नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण एक अनोखी रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे बिस्किट घालून गोडाचा शिरा. यामध्ये बिस्किटाचा वापर करून एक नवा ट्विस्ट दिलेला आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त काही साधे आणि उपलब्ध साहित्य लागते. चला तर मग ही रेसिपी कशी करायची ते पाहूया. सुरुवातीला कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण अर्धा कप तूप घालून घेणार आहोत. अर्धा कपातले आपण या ठिकाणी 5 ते 6 चमचे तूप घालून घेतलेले आहे आणि तूप या ठिकाणी आपण चांगले गरम करून घ्यायचे आहे. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक रवा 1 कप घालून घेतलेला आहे आणि रवा घातल्यानंतर गॅसची फ्लेम आपण मध्यम ठेवलेली आहे आणि मध्यम गॅसवरच आपण रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना आपण सतत हलवत भाजून घ्यायचा आहे, म्हणजे रवा एकसारखा भाजला जातो आणि मस्त असा फुलला जातो. भाजून घेतलेला आहे. हे पहा, रव्याचा रंग चेंज होईपर्यंत आपण हा भाजून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण 1 चमचा बारीक कट केलेले बदाम घालून घ्यायचे आहे. बदाम आणि रवा बरोबरच आपण हे चांगले भाजून घेतलेले आहे. सोनेरी रंग येईपर्यंत आपण हे दोन्ही भाजून घेतलेले आहे. त्यानंतर 6 बिस्किटे आपण तोडून घालायचे आहे. या ठिकाणी आपण गुड्डेच्या बिस्किटाचा वापर केलेला आहे आणि हे आपण अशा प्रकारे बारीक तोडून घालायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही पार्ले बिस्किट देखील वापरू शकता. आणि हे तोडून घातल्यानंतर आपण हे चांगले एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहे. एखाद मिनिट भाजून घ्यायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे हे चांगले आपण भाजून घेतल्यानंतर यामध्ये आपण रवा भाजेपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवर पाणी चांगले उकळून घेतलेले आहे. हे पाणी आपण 2 कप घेतलेले आहे, ते यामध्ये घालून घ्यायचे आहे. सुरुवातीला आपण 1 कप घालून हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे आणि पुन्हा राहिलेले आपण 1 कप पाणी घातलेले आहे. या ठिकाणी मी पाणी घातलेले आहे, त्याऐवजी तुम्ही उकळलेले दूध देखील यामध्ये वापरू शकता आणि हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. हे चांगले आपले मिक्स करून झालेले आहे. त्यानंतर आपण मध्यम आचेवर हे झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. हे पहा, या ठिकाणी आपण झाकण ठेवून हे 5 ते 7 मिनिटांसाठी शिजवून घेतलेले आहे. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता रवा मस्त असा फुललेला आहे आणि हे चांगले आपण मिक्स करून घेणार आहोत. मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण गोडीप्रमाणे साखर अर्धा कप घालून घेणार आहोत. या ठिकाणी आपण बिस्किटाचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपण यामध्ये अर्धा कप साखर घालून घ्यायची आहे आणि साखर घालून हे पुन्हा चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. साखर यामध्ये चांगली विरघळलेली आहे. त्यानंतर 1 चमचा आपण वेलची पावडर घालून घेत आहोत. वेलची पावडर घालून हे पुन्हा आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. 1 कप रव्यासाठी पूर्णपणे अर्धा कप तूप वापरलेले आहे आणि हा शिरा आपला या ठिकाणी चांगला परतून झाल्यानंतर याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत आणि झाकण ठेवून याची एक वाफ काढून घ्यायची आहे. शिरा झाकण ठेवून वाफवल्यामुळे एकदम मऊ आणि लुसलुशीत असा तयार होतो. त्यासाठी याच्यावरती आपण झाकण ठेवलेले आहे आणि याची एक वाफ काढून घेत आहोत. वाफ काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता शिऱ्याचा रंग देखील मस्त असा बदललेला आहे आणि शिरा एकदम फुललेला आहे.
बिस्किट घातल्यामुळे शिऱ्याचा रंग देखील पाहू शकता, मस्त असा शिऱ्याला रंग आलेला आहे आणि शिरा एकदम मोकळा आणि सुटसुटीत असा तयार झालेला आहे. खायलाही एकदम टेस्टी असा हा शिरा तयार झालेला आहे. गोडाचा शिरा ही रेसिपी तयार झालेली आहे. अगदी घरच्या साहित्यामध्ये आणि सोप्या पद्धतीने प्रसादासाठी हा शिरा कसा करायचा ते या रेसिपीमध्ये पाहिलेले आहे. नेहमीच्या शिऱ्यापेक्षा आपण आज वेगळ्या पद्धतीने हा शिरा बिस्किट घालून तयार केलेला आहे. टेस्टी आणि चविष्ट असा हा शिरा आपला तयार झालेला आहे. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन रेसिपीसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील नवीन रेसिपीमध्ये.